अजित खोत आमचे तालुका प्रमुख यावेळचे या भागामध्ये त्यांनी एक रथ तयार केला आहे, जेणेकरून भागाभागांमध्ये गावागावांमध्ये जाऊन सभासद नोंदणी करणं निश्चित कौतुकास्पद आहे.
उबाठा शिवसेनेचे सध्या चार ऑगस्ट ते अकरा ऑगस्टपर्यंत भगवा सप्ताह सुरू आहे, ज्यात हरेक गावागावात नवीन सभासदाची नोंदणी केली जात आहे, जेणेकरून शिवसेनेची मशाल घराघरात पोहोचवता यावी. गडहिंग्लज तालुका प्रमुख अजित खोत हे सातत्याने पक्षवाढीसाठी झटताना दिसतात. त्यांनी आज हा भगवा सप्ताहाचा शुभारंभ गडहिंग्लजचे ग्रामदैवत श्री काळभैरव मंदिरापासून केली. त्यानंतर बड्याचीवाडी गावात त्यांनी हे शिबिर राबवले व गावागावात युवा तसेच ज्येष्ठांची नोंदणी करून घेतली. अजित खोत यांच्या या राबवलेल्या ह्या उपक्रमाबाबत त्यांच्या वरिष्ठांकडून कौतुक करण्यात आले. यावेळी शिवसेने नेते मंडळी व युवा कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भवानी जय शिवाजी. हिंदू हृदय सम्राट सर सेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा, शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांचा, युवा सेना प्रमुख माननीय आदित्यजी ठाकरे साहेबांचा, मशाली चिन्ह काळ भैरीच्या नावाने.
अ, नमस्कार, सध्या आपण आहोत काळभैरी अ, मंदिर येथे. अ, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीने अ, सभासद नोंदणीसाठी भगवा सप्ताह चार ऑगस्ट ते अकरा ऑगस्ट दरम्यान राज्यभर अ, आयोजित करण्यात आलेलं आहे. ह्याच अनुषंगाने आपल्यासोबत गडहिंग्लज तालुका प्रमुख अ, अजित खोत आपल्यासोबत आहेत. नमस्कार सर, अ, काय सांगाल या सप्ताहाबाबत?
जय महाराष्ट्र. उद्धव साहेबांनी जो चार ऑगस्ट ते अकरा ऑगस्ट आपल्याला भगवा सप्ताहाच्या कार्यक्रमाचं आयोजन जे करण्यासाठी नियोजन दिलेलं आहे, त्या निमित्तानं आज आम्ही काळभैरव मंदिर येथे पंचक्रोशीतलं दैवत आपण इथं आज साकडं घालण्यासाठी कोल्हापूर जिल्ह्याचे जिल्हाप्रमुख, सहसंपर्क प्रमुख आणि तालुका प्रमुख आणि सर्व ज युवा सेनेचे जिल्हाप्रमुख आणि सर्व शाखा प्रमुख आणि उपस्थित विभाग प्रमुख, उपतालुका प्रमुख यांच्या वतीनं आज आम्ही काळभैरवाला साकडं घातलेला आहे की पक्षात जी फूट झाली, पक्षाला चिन्ह आमचं गेलं, पक्षाकडे आज मशाल चिन्ह आलेलं आहे.
ही मशाल घरोघरी पोचण्यासाठी, महाराष्ट्रभर प्रत्येक घरात, प्रत्येक कुटुंबात, प्रत्येक व्यक्तीला समजण्यासाठी, बाळासाहेबांनी सांगितलेल्या प्रत्येक गोष्टीवर मराठी माणसाचा हक्क जो आहे तो मिळवून घेण्यासाठी मशाल ही घरात प-, पोचली पाहिजे. ह्या निम-, ह्या उद्देशानं आपल्याला हा सप्ताहाचा कार्यक्रम दिलेला आहे. ह्या सप्त्याचा आज सुरुवात आम्ही काळभैरीच्या चरणी नतमस्तक होऊन काळभैरवाला आम्ही साकडं घातलेला आहे की आमच्या साहेबांना ताकद देऊ देत आणि शिवसैनिकांना परत एकदा शिवसेनेची ताकद देऊन आम्ही जास्तीत जास्त आमदार निवडून आणण्यासाठी भरघोस मतानं लोकांचं, नागरिकांचं प्रेम मिळू देत ह्यासाठी साकडं घातलेला आहे. आणि हा कार्यक्रम हा पूर्ण गडहिंग्लज तालुक्यात, कोल्हापूर जिल्ह्यातच नव्हे तर महाराष्ट्रभर चालणार आहे. आम्ही आजपासून सभासद नोंदणी प्रत्येक गावातून जाऊन सभासद जुने, नवीन आणि जे जुने शिवसैनिक आहेत त्यांना आम्ही सोबत घेऊन हा कार्यक्रम पूर्ण करणार आहे. ह्याचा उद्देश एवढाच आहे, येणाऱ्या निवडणुकीत विधानसभा असू देत, पंचायत समिती असू देत, जिल्हा परिषद असू देत, ह्याच्यामध्ये शिवसेनेची मशाल जी आता निवडणूक आयोगानं आमचं चिन्ह जे चोरून आम्हाला दिलेले आहे, ही मशाल घरात पोचली पाहिजे, एवढाच उद्देश आमचा याच्या पाठीमागं आहे आणि आम्ही ती पोचवूच आणि उद्धव साहेबांना पुन्हा एकदा या मशालीच्या चिन्हावर आमदार निवडून आणून देऊन मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीवर बसू ही शपथ आज घेण्यासाठी आम्ही इथं जमलेलो आहे.
तसेच आपल्यासोबत अ, नवनियुक्त संपर्क प्रमुख रियाजभाई शमनजी आहेत. अ, शमनजी सर, तुम्ही देखील आता अ, नुकतेच अ, संपर्क प्रमुख म्हणून तुमची निवड झालेली आहे. भगवा सप्ताहाच्या अ, ह्या अनुषंगाने तुम्ही कशाप्रकारे प्रयत्नशील असाल जास्तीत जास्त अ, सभासद नोंदणी करण्याबाबत?
खरं म्हणजे आज इथं गडहिंग्लजच्या या काळभैरीच्या मंदिरामध्ये आमचे शिवसेनेचे तालुका प्रमुख अजित खोत यांनी एक रथ तयार केलेला आहे आणि या रथाच्या माध्यमातून शिवसेनेच्या भगदा भगवा सप्ताहाची आज सुरुवात केलेली आहे. खरं म्हणजे शिवसेनेच्या भगव्या सप्ताहाची सुरुवात केलेली आहे आणि उद्धव साहेबांनी जे काय सांगितलेलं आहे की भगवा सप्ताह करा चार ऑगस्ट ते अकरा ऑगस्ट, हे भगवे विचार जे आहेत हे भगवे विचार नागरिकांच्यापर्यंत, लोकांच्यापर्यंत आणि जनसामान्यापर्यंत पोहोचवले पाहिजेत. माननीय शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांनी या पक्षफुटीनंतर जो का पक्ष उभारीस आणला आणि पक्ष उभारीस आणून जे पक्षाचं काम लोकांसमोर नेण्याचं काम केलेलं आहे, उद्धव साहेबांनी आपल्या पद्धतीनं एक महाराष्ट्रातला नव्हे तर देशातला उत्कृष्ट नेता म्हणून आपलं कौशल्य त्यांनी पराना पणाला लावलेलं आहे. परंतु ते शिवसैनिकांची आता आपली जबाबदारी आहे की बाबा उद्धव ठाकरेंनी काय केलेलं आहे, पक्ष काय करत आहे आणि आपण काय केलं पाहिजे आणि विरोधी काय करतायत, हे सुद्धा या भगव्या याच्या ह्याच्यातून सप्ताहातून लोकांच्या माध्यमापर्यंत, लोकांच्यापर्यंत, गावापर्यंत, तळागाळातील शिवसैनिकांच्यापर्यंत, शिवसैनिक सोडून कार्यकर्त्यांच्यापर्यंत पोहोचवला पाहिजे. आणि उद्याच्या येणाऱ्या विधानसभेमध्ये कोणत्याही परि परिस्थितीमध्ये शिवसेनेचा भगवा झेंडा हा विधानसभेवर परत फडकवला पाहिजे. यासाठी माननीय शिवसेनेच्या पक्षप्रमुखांनी सभासद नोंदणीचा सुद्धा कार्यक्रम याच्याबरोबर दिलेला आहे. आता आम्ही इथं आलेलो आहोत. इथं तुम्ही बघताय की सगळे पदाधिकारी उभे आहेत, जुने नवीन सगळे शिवसेनेचे कार्यकर्ते आहेत, संपर्क प्रमुख आपल्या गडहिंग्लज तालुक्याचे इथं आलेले आहेत विधानसभेचे या. तर हे सगळं चित्र असं आहे की अजितनं जे काय आज काम केलेलं आहे खूप कौतुकास्पद काम आहे. माझ्या माहितीप्रमाणे मला असं वाटतं की या प्रत्येक तालुक्यामध्ये आणि प्रत्येक ज्या जे जे तालुका प्रमुख आहेत ह्या सगळ्या तालुका प्रमुखांनी अशा पद्धतीनं रथ तयार करून त्या त्या विधानसभेमध्ये त्या त्या तालुक्यामध्ये जाऊन शिवसेनेचे भगवे विचार लोकांच्यापर्यंत पोहोचवणं अत्यंत गरजेचं आहे. आणि असं जर झालं तर मला वाटतं सत्तेपर्यंत आम्ही पोहोचणारच आहोत.
पण त्याच्यापेक्षा अधिक जास्ती पटीने लोकांच्यापर्यंत उद्धव साहेबांचं नाव किंवा उद्धव साहेबांचं जे काय पक्षाचं जे धोरण आहे ते धोरण आपण पोहोचवण्याचं काम या माध्यमातून करणार आहोत. मला वाटतं आज गडहिंग्लजमधून काळभैरीच्या चरणी आपण हार अर्पण करून आज इथं शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आहेत, संपर्क प्रमुख आहेत, त्यांच्या माध्यमातून सगळ्या शिवसैनिकांच्या माध्यमातून सुरू केलेलं आहे. मला वाटतं ही चांगली यशाची पहिली सुरुवात असावी. मी पण नवनियुक्त सर सहसंपर्क प्रमुख झाल्यानंतर आज मला हे जे बघायला मिळाले, बघायला मिळाल्यानंतर मला मुंबईची आठवण आली. मुंबईमध्ये पक्षाचं काम करत असतेवेळी कार्यकर्ता कितल्या किती जोमाने काम करत असतो, त्याच्या पलीकडे जाऊन अजितने हे नियोजन केलेलं आहे. त्याच्याबरोबर सुरेश हेब्बाळे आहेत, बाकीचे सगळे पदाधिकारी आहेत, सगळ्यांचंच मी अभिनंदन करतो आणि त्यांच्या ह्या भगव्या सप्ताहाला आणि सभासद नोंदणीला माझ्याकडून शुभेच्छा देतो.
चार ऑगस्ट ते अकरा ऑगस्टमध्ये पार पडतो आहे. पक्षाची ध्येयधोरणं, पक्षाचं चिन्ह आणि उद्धव साहेबांचे विचार सर्वसामान्यापर्यंत पोचवण्याचा हा भगवा सप्ताहाचं नियोजन आहे. यामध्ये बऱ्याच लोकांनी वेगवेगळ्या पद्धतीनं आपली मतदार नोंदणी असू देत, सभासद नोंदणी असू देत, या माध्यमातून काम केलं आहे. अजित खोत आमचे तालुका प्रमुख यावेळचे या भागामध्ये त्यांनी एक रथ तयार केला आहे, जेणेकरून भागाभागांमध्ये गावागावांमध्ये जाऊन सभासद नोंदणी करणं निश्चित कौतुकास्पद आहे. या पद्धतीनं प्रत्येक सैनिक पेटून उठल्यानंतर जे स्वप्न बाळासाहेबांनी पाहिले होतं आणि जे स्वप्न उद्धव साहेबांच्या माध्यमातून अधुरं राहिलेलं होतं त्याच स्वप्नाला गती देण्यासाठी आणि उद्धव साहेबांना पुन्हा मुख्यमंत्रीपदी बघण्यासाठी हा सप्ताह उपयोगी पडेल. या सप्ताहामध्ये माझे सगळे पदाधिकारी हे सभासद नोंदणीच्या माध्यमातून आणि मतदार नोंदणीच्या माध्यमातून घराघरांमध्ये जाऊन शिवसेनेचे विचार पोचवतील याचा मला खात्री आहे. पुन्हा एकदा माझ्या सर्व पदाधिकाऱ्यांचं मी कौतुक करतो की गडहिंग्लजमध्ये चांगल्या पद्धतीने त्यांनी नियोजन केले. असाच सप्ताहाभर त्यांनी काम करावं आणि पुढेसुद्धा काम करावं या शुभेच्छा देतो. Thank you.